सकाळचे सहा वाजलेत. एक दुसरी नदी आहे. एकदम नदीच्या वर धुके धुके असं झालंय. परिक्रमावासी निघालेत आपल्या मुक्काम होतं तिथून परिक्रमावासी निघाले आता पुढच्या प्रवासासाठी. नर्मदे हर. सरळ सरळ.
उगवता सूर्याची प्रभा फाकलेली आहे. कसं छान वातावरण वाटतंय. नदी आहे, नदी, नर्मदा नाही आहे.
नर्मदे हर. सकाळचे सहा वाजलेत, परिक्रमावासी निघालेत. या नदीवर अशा प्रकारे खूप सारं धुकं आहे. परिक्रमावासी नर्म मार्गस्थ झालेत. इकडे बाबाजी आंघोळ वगैरे करून आरती करायच्या तयारीत आहेत. इकडं पण आंघोळीवर चालले आहेत परिक्रमावासियांच्या. नर्मदे हर. सकाळचे सात वाजलेत आणि सूर्यनारायणांचं दर्शन झालंय. आता थोडी ऊब लागते. मैया येतात. मैयांचा काल पायाला लागलं होतं, आज बरं वाटतंय गुरुजी. आणि तिकडं काही परिक्रमावासी येत आहे. नर्मदे हर.
असे रानातनं रस्त्याने चालावे लागते. फार अवघड वाटत नाही एवढं रस्त्याने चाला.
समोरच्याचा काही प्रॉब्लेम असेल ना, समोरच्याचा प्रॉब्लेम असेल
जंगलातनं रस्ता आहे पायी चालायला. फक्त बारीक झाडं झुडपं आहेत.
तो नसताना कधी कधी नेटवर्क इश्यू राहिला ना, त्यांना वाजते आपल्याला ऐकायला येत नाही.
रस्ता मोकळा आहे, एवढा काही त्रासदायक नाही.
हा, ते उचलत नसतील. हा, लावून बाय.
आपल्याला ना कोण तुम्हाला एक सांगते मी आता, आपल्या परिक्रमावासींचं सगळ्याला कोणाला पण कोणी मागं पुढे जर राहिलं आणि तुम्ही जर आश्रममध्ये नाही गेला ना तर
थकून आल्यानंतर परिक्रमावासी विश्रांती करताना पाणी पिऊन जरा पंधरा मिनिटं रिलॅक्स होण्यासाठी थांबलेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर. बालभोग घेऊन आल्यानंतर इकडं वटवृक्ष, एक झाड आहे. कमी ते झाडाची आयुष्यच काहीतरी एक पाच सहाशे वर्ष असावं. एकदम मोठा बांधा, एवढ्या पारंब्या, एक ऋषीमुनीसारखं एक तप करत आहे ते झाड या इथे. नर्मदे हर.
मत करो,
थांब. बाबा.
जटाई को मत पकड़ो, जटाई को मत पकड़ो,
हा, खेळा का?
वरती पक्का दारा.
नर्मदे.
जटाई को मत पकड़ो. तो बाबा.
बस झालं का?
खेळू का बाबा? ऐक ना, चांगलं धर ना.
वडाच्या पारंब्या धरून झोका खेळता आहेत.
परिक्रमावासींसाठी गाववाल्यांनी खूप जास्ती गर्दी झाल्यामुळे आम्ही पण उशिरा पोहोचलो. आमच्या आधी जे पोहोचलेले आलेले परिक्रमावासी होते त्यांना असं इथं शॉपिंगमध्ये या इकडच्या गोडाऊनमध्ये जिथे जिथे ज्यांच्या ज्यांच्याकडे सोयी होत्या तेवढं त्यांना सगळ्यांना दिलंय. आम्ही थोडा उशिरा पोहोचलो म्हणून आम्ही ओपन प्लेसमध्ये असं गाववाले प्रत्येक प्रत्येकाला मदत करत राहतात. इकडे खूप लोक खूप सारी मदत करत राहतात. प्रवासानंतर विरंगुळासाठी विरंगुळासाठी परिक्रमावासी भजन करताना, टाळी टिपताना विसावा आनंद घेत आहेत. सगळे परिक्रमावासी कोणी आनंद घेत आहे, कोणी झोपले.
हा ना, तेल लावलं पडत.
गावकरी भेटायला आलेत त्यांच्या.
हो, बाहेर.
काही परिक्रमावासींनी इकडं आसनं लावलीत.
असा विषय नाही.
भजन इकडं हरिपाठ चाललेला आहे.
थंडी सीझन मग घालला पडतो.